नमस्कार, मी Marathi Aapla Katta विजय कांबळे. आज आपल्यासमोर जी कलर टी व्हीवरती नवरात्राच्या या सणामध्ये आज ही मोठी मालिका असं साडेतीन पीठमधली एक आपली तुळजाभवानी आपल्यासमोर उभी आहे पुजा काळे. पूजा, मला सांगा, ही जी तुमची जी एवढी मोठी मालिका आहे ती साडेतीन पीठामधली एक पीठ असं मानलं जातं या आपल्या ह्या नवरात्राच्या सणामध्ये, तर ही स्क्रिप्ट तुमच्यापर्यंत कशी आली आणि तुम्ही तिला कशी इमॅज केली?
अं, इन्स्टावरती मला मेसेज आलेला की अशी अशी भूमिका आहे, तू साकारशील का? तर अ, तेव्हा मला वाटलेलं की हां, मी करेन, कारण की आपली अखंड महाराष्ट्राची कुलस्वामिनी कुलदेवी आहे आपली आई तुळजाभवानी आणि अशी मालिका साकारण्यासाठी जर मला विचारत असेल तर मी खुश होणार. आणि मी त्यांना सांगितलं की हो, मी करेन. आणि जशी स्क्रिप्ट माझ्या हातात आली मला दडपण आलं, कारण की त्या स्क्रिप्ट त्या एका स्क्रिप्टमधून, एका पॅरेग्राफमधून मला भरपूर काही कळलं की मी फक्त आई तुळजाभवानीची भूमिका नाही साकारत आहे, त्याच्यामागे खूप मोठी बॅक स्टोरी आहे, खूप मोठी जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी पार पाडण्यासाठी खूप एकाग्र आणि खूप शांत डोकं ठेवून करणारी जबाबदारी आहे ही. तर अ, आधी मी गिवअप केलेलं की माझ्याकडून नाही होणार वगैरे. मग नंतर माझे सर, मकरंद सर, सचिन सर वगैरे सगळे माझ्याशी बोलले की तू करू शकतेस, हे तुझ्याकडून होईल. त्यांनी मला सपोर्ट केला आणि मग मी त्यावर अभ्यास केला, तुळजा महात्म्य वाचलं, भरपूर वाचन केलं, भरपूर अभ्यास केला आणि मग हळूहळू ही भूमिका कॅच केली आणि मग आम्ही शूट सुरू केलं.
ही जेव्हा भूमिका तुमच्यापर्यंत तुम्हाला आवड आली किंवा एक तुम्ही तिला प्रिपरेशन केलं, पण तिला तुमच्या अकस्मात कशी आणण्यासाठी तुम्हाला किती वेळ, कसा काय करावं लागलं? म्हणजे जे डायलॉग्स आहेत ते देवीचे डायलॉग आहेत, तुम्हाला एक त्याचं एक एक्सप्रेशन द्यावं लागणार, ते कसं तुम्ही प्रिपरेशन केलं असणार की त्याला काय वेळ घेतला आहे का काय, म्हणजे कसं आहे त्याचं एक वेगळंच काय कार्यशाळा केली आहे ते कसं काय, म्हणजे कारण की हा एक मोठा एक एक हिस्सा बोलला जातो, तो तुम्ही कसा केला आहे?
डोकं शांत ठेवून, कारण जर डोकं शांत नसेल तर आपण अ, ह्या भूमिकेत घुसणारच नाही. डोकं खूप शांत ठेवावं लागतं आणि मकरंद सर ज्या पद्धतीत आम्हाला समजवतात की तुम्हाला हे असं साकारायचं आहे, तुम्हाला आता हे असं बोलायचं आहे, तुम्हाला ह्या पद्धतीत रिॲक्ट करायचं आहे, ते शांतपणे ऐकून आपण जर केलं तर मग ते होऊन जातं.
पण ज्यावेळी सिरियलच्या ऑन सेट जेव्हा शूट जेव्हा चालू झाली मग तेव्हा तुमचं काय होतं आणि ह्याच्या आधी तुम्ही काय विचार केला होता, तर काय बदल घडला का? का तेव्हा तुम्ही ऑन सेटवरती आले तेव्हा तुम्ही घाबरले की काय, असं म्हणजे जेव्हा तुम्ही एक तुम्ही सेट म्हणजे ह्याच्यावरती तुम्ही ॲक्टवरती आले तर तेव्हा तुमचं काय मत होतं?
सुरुवातीला तर अ, पहिल्याच दिवशी मी खूप घाबरलेले की खूप जणं होते, भरपूर मोठा युनिट आहे आणि खूप जणं होते, तर मी खूप घाबरले होते की माझ्याकडून होईल का ते वगैरे वगैरे. पण कॉन्फिडन्स तेवढा होता मला की नाही, मी करू शकते. आणि अ, झालं मग ते सर होते सपोर्टला, सगळ्यांनी खूप सपोर्ट केला आणि मग ते घडलं, छान घडलं. गेटअपवर आल्यावर मला अंगावर शहारे आलेले स्वतःला बघून, कारण मी स्वतः देवीचं खूप करते, आमच्या घरी देवीचं खूप करतात. तर अ, स्वतःलाच एक देवी म्हणून बघणं खूप अ, डोळे भरून आलेले, अंगावर शहारे आलेले, खूप अ, जगावेगळी फिलिंग होती ती.
आता जाता जाता आपण आपल्या प्रेक्षकांना काय सांगणार, म्हणजे की आपली मोठी एक तुमची जबाबदारी, ही जबाबदारी पार करण्यासाठी काय करणार?
अ, ह्या मालिकेत काय काय घडतंय, आई पृथ्वीवर येऊन काय काय घडवतीये, आपल्या लेकरांसाठी काय काय करतीये, हे तुम्हाला पाहायला खूप आवडेल. आणि खूप वेगवेगळ्या स्टोरीज आहेत, खूप काय काय आहे त्याच्यामध्ये. असुरांशी ती कशा पद्धतीने ल लढली आहे, तिने तिच्या लेकरांना कसं वाढवलं आहे, प्रचंड काय काय स्टोऱ्या तुम्हाला बघायला मिळतील आणि त्या खूप इंटरेस्टिंग आहे, कारण की हे सगळं घडून गेलेलं आहे आणि ते सगळं आम्ही तुमच्यासमोर दाखवतो आहे. तर अ, मी विनंती करेन सगळ्यांनी पहा, आपल्या आईने लेकरांना कसं वाचवलं आहे, काय काय केलं आहे, तुम्हाला आवडेल नक्की. तर अ, बघायला विसरू नका आई तुळजाभवानी कलर्सवर रात्री नऊ वाजता. तसंच आमच्याकडून तुम्हाला नवरात्रीचे हार्दिक शुभेच्छा.